नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी खोकला येत असेल, गळ्यात खरखर होत असेल तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. वातावरणात बदल झाला तरी देखील आपल्याला या समस्या होतात किंवा कुठल्याही प्रकारचे जंतू, धूळ यासारख्या गोष्टी तुमच्या घशात अडकल्या तर त्या आपल्या वायुमार्गाला त्रास देतात. तेव्हा आपले शरीर जे आहे ते आपोआप खोकल्याला प्रतिसाद देते. यामुळे नाक गळणे, शिंकले, लुकलुकणे, भयंकर खोकल्याचा त्रास होतो. तर यासाठी काय करावे, तर एक ग्लास भरून कोमट पाणी घ्या. यामध्ये दोन चुटकी मीठ व दोन चुटकी हळद पावडर टाकून छान चूळ भरायची आहे. यामुळे घशाची खवखव जी आहे ती कमी होते, आवाज मोकळा होतो व बऱ्यापैकी खोकल्याचा व सर्दीचा त्रास देखील यामुळे बरा होतो. आणि दुसरे म्हणजे चार काळ्या मिऱ्या घ्या. या खलबत्त्यात कुटून याची बारीक पावडर तयार करायची आहे. याप्रमाणे बारीक पावडर तयार करून घ्या आणि यामध्ये एक चमचा भरून साजूक तुपाची धार धरायची आहे. येथे मी घरचे तूप वापरले आहे. घरचे तूप वापरल्यास जास्त चांगले, नसेल तर तुम्ही बाहेरचे तूप देखील यासाठी वापरू शकता. आणि शक्य तितके गाईच्या तुपाचा वापर करावा. याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या आणि तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी याप्रमाणे तयार करून सकाळी सकाळी उपाशी पोटी हे खाऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर एक ग्लास भरून कोमट पाणी देखील प्यायचे आहे व रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा याप्रमाणे तयार करून पुन्हा रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे. यामुळे अवघ्या दोन दिवसातच सर्दी खोकल्याचा त्रास सहजतेने निघून जातो व कुठलाही साईड इफेक्ट देखील होत नाही. आणि हे तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकतात, परंतु लहान मुलांना द्यायचे असेल तर अगदी कमी प्रमाणात, म्हणजे अगदी पाव चमचा भरून तुम्ही लहान मुलांना द्या किंवा मधामध्ये मिक्स करून दिला तरी देखील चालेल. म्हणजे तुपाऐवजी तुम्ही मध देखील या ठिकाणी वापरू शकतात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.